नमस्कार मित्रांनो, असं म्हणतात कोकण म्हटलं की कोसाकोसावर भाषा परंपरा बदलत असते आणि आता शिमग्यामध्ये देखील आहे ना तसंच काहीसं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. कसं ते तुम्हाला सांगतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले रांजणवाडीचे खेळ, त्यांची आपण गावभोवनीला बाहेर पाडायची प्रथा बघितली. आज आपण आलो आहे गुहागर तालुक्यातीलच आरे नागदेवाडी या गावामध्ये. इथे असलेल्या संकासुराची गावभोवनीला बाहेर पाडण्याची प्रथा काय तर ती आपण बघणार आहोत. आणि इकडे पोशाखामध्ये सुद्धा आहे ना थोडं साम्य आहे. मागच्या वेळेला जे आपण किंवा मागच्या व्हिडिओमध्ये जे आपण बघितलं ना तर तो पोशाख आणि हा पोशाख याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणून तुम्हाला मी सुरुवातीलाच म्हटलं की कोसाकोसावर आपली भाषा बदलते, परंपरा बदलते, तसं आपला वेश देखील बदलतो. सो मित्रांनो, जास्त वेळ न घेता आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि एकंदरीत जाणून घेऊया की या आरे नागदेवाडीतील Sankasur आणि गावभोवनीला पाडण्याची परंपरा एकंदरीत काय आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नागदोबाचं दर्शन घेतलं. आता जी मंडळी आहेत ना तर ते पहिले इथे येतील, इथे थाप मारली जाईल, थोडी पूजार्चा वगैरे होईल आणि नंतर मग इथून ही मंडळी अंजनवेला जातील. येतोय ना आवाज, मंडळी आलेत. आता जास्त वेळ नाही घेते ना, डायरेक्ट आपण आहे ना ही परंपरा शूट करूया आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. आपण डायरेक्ट आणि मित्रांनो जो एक्सपिरियन्स घेतोय ना तोच डायरेक्टली तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सो तुम्हाला असं वाटलं पाहिजे की तुम्ही इथे स्वतः हजर आहात, म्हणजे तुम्हाला ते व्हर्च्युअलायझेशन दाखवण्याचा थोडासा माझा प्रयत्न असणार आहे. सो व्हिडिओवरती शेवटपर्यंत बनून राहा.
आज बाय लावतोय, हे पहिला मी निघतोय, आज बाय लावतोय, आज बाय लावतोय. हे चरण धरतो देवा तुझ्या, हे चरण धरतो देवा तुझा, हे चरण धरतो देवा तुझा, चरण धरतो देवा तुझा, हे चरण धरतो देवा तुझा, चरण धरतो देवा तुझा, हे चरण धरतो देवा तुझा, चरण धरतो देवा तुझा.
अशी वाली रवा लागली वाघ जायची, ओ वाली रवा लागली वाघ जायची. अशी वाली रवा लागली वाघ जायची, होली रवा लागली वाघ जायची. अशी होली रवा लागली वाघ जायची, होली रवा लागली वाघ जायची. अशी होली रवा लागली वाघ जायची, होली रवा लागली वाघ जायची. अशी वाघ जायचा मी कशाने ओळखू, कशाने ओळखू. अशी वाघ जायचा मी कशाने ओळखू, कशाने ओळखू. वाघ जायचा मी कशाने ओळखू, कशाने ओळखू. वले रवा लागली सांगतो बाकी. वाघ जायचा मी कशाने ओळखू, कशाने ओळखू. अशी होली रवा लागली नंदोबाची रे, होली रवा लागली नंदोबाची. अशी होली रवा लागली नंदोबाची, होली रवा लागली नंदोबाची. अशी होली रवा लागली नंदोबाची, होली रवा लागली नंदोबाची. अशी होली मी कशाने ओळखू, कशाने ओळखू. नांगोबा देवा मी कशाने ओळखू, कशाने ओळखू.
छोराई वेगांबर काळी श्री भैरीचंडिका तीरमुखी नागदोबा महाराजा.
होय.
तसाच तुझ्या चरणाजवळ दोन्ही वाडीची मंडळी तुझ्या नावाचा खेळ घेऊन उभी आहे.
होय. होय.
आज आम्ही परगावी चाललोय तुझ्या नावाचा खेळ घेऊन.
होय. होय.
इथून जी मंडळी जाते, जसं अजूनपर्यंत सांभाळलाय तसं खेळातील सर्वांना अगदी आबादानी सांभाळ.
होय. होय. होय.
आणि जिथे फिरू हिंडू, काय कोणाची काय वाईट दृष्टी असेल, काय कोणी काय कुठं काय जाब जाबाने मारलेली असतील, तर तुझ्या अंगच्या तेजान तू तू पायाखाली दाबून ठेव.
होय. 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 होय.
जी मंडळी चालले त्यांना अगदी सुखरूप हित पासून मुंबईपर्यंत मंडळी आहे दोन्ही वाडीतली, त्यांना अगदी आबादानी सांभाळ आणि सर्वांना अन्न पाणी खाऊन
होय. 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 खाऊन सुखी. आंबे डालके दीप गेलो आमची वागदाय शिमगत केला.
नामदेव नागदेवाला सोन्याचा सूर्य रे हो दे, नामदेव वाचला सोन्याचा भांग रे हो दे.
तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत आरे नागदेवाडी आणि कलंबवाडी या गावातील ग्रामस्थ. मित्रांनो, तिसऱ्या होळीला ही मंडळी गाव बोनीसाठी बाहेर पडतात. आता थोडेसे आपले प्रश्न आहेत, तर ते आपण त्यांच्याकडून त्या प्रश्नाची माहिती आपण जाणून घेऊया. तर काका, मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं होतं, आज जशी मंडळी गावभवनीसाठी बाहेर पडले तर एकंदरीत आजपासूनचा प्रवास मला थोडक्यात फक्त आपल्या मंडळींना तुमच्या पद्धतीने सांगा.
हे नागदोबा देवस्थान हे पूर्वीपासून एक दोन्ही वाडीचं आहे, वल्लोपार्जित दोन्ही वाडीचं आहे, नागदेवाडी कलमवाडी.
वडिलोपार्जित.
तरी दोन्ही वाडीत असताना प्रत्येक याच्या पूर्वीपासून शिमगा उत्सव, शिमगा सुरू झाला की दोन्ही वाडीतील मंडळी भवनीसाठी बाहेर जायची. आजही ती प्रथा चालू आहे. आजही आम्ही भवनीला बाहेर निघालो आहेच. तर ही पूर्वीपासून प्रथा असताना आजच्या घडीला ती प्रथा आत्तापर्यंत आम्ही चालू ठेवलेली आहे आणि ह्याच्या पुढेही ती चालू राहणार आहे. आज आम्ही बाहेर पडल्याच्या नंतर हे गरटवाडी, जावलवाडी असा जो भाग घेऊन कातलवाडी, रानवी, रानवी गेल्यानंतर कातलवाडी झालं, बाग, गुहागर, आर, आणि आर्यातून आमच्या जेवढ्या वाड्या आहेत आमच्या समाजाचा, भंडारी समाज, ब्राह्मण समाज, सगळा जो समाज आहे तो सगळा घेऊन आरेगाव पूर्ण तो घेऊन आम्ही आमच्या घरी येतो, परत परत देवाजवळ येतो.
देवाजवळ येतो.
म्हणजे होमाच्या आदल्या दिवशी आम्ही सगळे इथे देवाजवळ येतो आणि दुसऱ्या दिवशी मोठा होम लागतो.
मोठा होम लागतो. ओके. तर मित्रांनो, आता आपण थोडं मंडळींसोबत राहणार आहोत, म्हणजे एक दोन पुढे गावभवनीची घरं होतील तर मंडळींसोबत आपण थांबू. सोंगसुद्धा आपल्या मंडळामध्ये काढलं जातं? सोंग वगैरे
नाही, सोंग नाही.
नाही,
काढलं जातं?
आज सोंग वगैरे काय नाही,
सोंग वगैरे नाही.
काय नाही, फक्त हां, त्यावेळेला फक्त काढलं जातं.
हे जनरल ज्या वेळेस कार्यक्रम असतो त्यावेळेस सोंग वगैरे काढला जातो, वग वगैरे दाखवला जातो,
हां, म्हणजे आता फक्त हां
तो
फारसा दाखवला जातो,
दाखवलं जातं.
धुली सोमवार असतो ना आपला रंगपंचमी,
गणगवळण दाखवली जाते,
हां
त्या दिवशी आमचा म्हणजे पहिली थाप असते आणि पाडव्याला आमचा या कार्यक्रमाची समाप्ती होते. सहज उतरतो, आज चढलाय ना तो पाडव्याच्या दिवशी आम्ही उतरतो.
हां, पाडव्याच्या दिवशी उतरतो. हां, म्हणजे आज फक्त गावभवनीची घरं घेतली जातात.
हा, घरं घेतली जाते.
घरं घेतले जातात.
आणि सोंग वगैरे हे ते आता आमची पूजा आहे, सार्वजनिक पूजा आहे देवाची.
हां, तर पूजा आहे. हां हां
त्या दिवशी वग वगैरे, वगनाट्य वगैरे असे दाखवले जातात, गवळण
हां.
गवळण, फार्स वगैरे हे सोंग आणतो.
वगैरे.
तर मित्रांनो, आता मंडळीकडून आपल्याला माहिती थोडीफार मिळाली. एक दोन तीन घरं म्हणजे दोन तीन गावभवनीची घरं होतील तर ती आपण दाखवूया आणि अजून काय आपल्याला दाखवण्यासारखं मंडळीकडून मिळालं तर ते आपण नक्कीच दाखवू. सो काका, आता धन्यवाद थोडीफार माहिती आम्हाला दिल्याबद्दल.
तर मित्रांनो, आता आपण बघितलं की मंदिरामध्ये थाप मारली गेली, नंतर आता मंडळी निघालीत घरटवाडीमध्ये. आता आपण घरटवाडीमध्ये जाऊया, एक 2-3 गावभवनीची घरं आहेत ती आपण दाखवूया आणि हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया.
महाराजा लक्ष्मीनाथ तारकेश्वर योगंबर काळे श्री भैरीचंडिका तीरमुखी नागदोबा महाराजा हे आमचे कावणकर यांनी तुला चालून आज भेट दिलेली आहे. त्या आज भेट जमत धरावी. त्या लेकराकडून काही चुका झाली असेल तर त्या लेकरांना माफ करावी. त्याचा धंदा उद्योग आहे व्यवस्थित व्यवस्थित चालावा, लेकराला सामर्थ्य मिळावा, त्या कुटुंबाला अन्न पाणी.
मग काय मित्रांनो, व्हिडिओ आवडला की नाही? अहो व्हिडिओ आवडणारच, त्यात काय प्रश्नच नाही. कसं आहे, कोसा कोसावर परंपरा वेशभूषा ही बदलताना दिसली की तो व्हिडिओ आहे ना आवडणार नाही असं होणारच नाही. मागच्या वेळी जसं आपण मांजणीचे खेळ दाखवले तसं ह्यावेळेस सुद्धा ना काहीतरी नवीन आणि वेगळं दाखवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरोखरच आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.